मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की अक्षयने घरी येणाऱ्या नव्या पाहुण्यासाठी छानशी बाबा गाडी आणलेली असते. ती गाडी पाहून रमा देखील फार खुश होते. दोघेजण आता बाळाबरोबर फिरायला जाणार अशा गप्पा रंगवू लागतात. अक्षय देखील म्हणतो की मी आता या बाळाला घेऊन त्याला फिरायला घेऊन जाणार आहे, सोबतच बाळाच्या काकूलाही. दोघेजण असेच बाळांच्या गप्पांमध्ये रमून जातात. रमाला हे पाहून फार आनंद होतो. अक्षय बाळाच्या येण्याने इतका खुश झालेला असतो, त्याचा आनंद पाहून रमाही फार खुश झालेली असते. तर इकडे अभि रेवाला भेटायला जातो आणि तिच्या राहण्याची सोय पाहत असतो. रेवा फार खुश होते आणि ती मनातच विचार करत असते की मुकादमांनी जरी मला घराबाहेर काढलं, काही ना काही कारणाने मी पुन्हा त्या घरात शिरणारच. तर इकडे आरती अभिला विचारत असते की तू कुठे गेला आहे, तेव्हा अभि मी बाहेरच होतो असे खोटे कारण देतो. आरती अभिकडून वचन घेते की तू इथून पुढे रेवाला कधीही भेटणार नाही, तुला आपल्या मुलीची शपथ. तर अभि देखील स्वतःच्या मुलीची शपथ घेत मी पुढे रेवाला कधीही भेटणार नाही असे वचन आरतीला देतो. इकडे अथर्व अक्षयला घेऊन रमाचा पाठलाग करत असतो. रमा कोणाला तरी भेटायला आलेली आहे हे दोघे जण लपून पाहत असतात. रमाला भेटायला दुसरं तिसरं कोणीही नाही तर रेवा आलेली असते. हे पाहून अक्षयची फारच चिडचिड होते. अथर्व अक्षयचे कान भरायला सुरुवात करतो. रेवा रमाला सांगू लागते की सर्व मुकादम माझ्या विरोधात असताना फक्त तू माझी साथ दिली म्हणून मी तुला इथे भेटायला आलेली आहे. अथर्वला घराबाहेर काढायचं आहे, याकरता मी तुला केलेली ही शेवटची मदत असणार आहे. इथून पुढे तू माझी दुश्मनच असणार आहे. त्यावर रमा म्हणते, मला तुझ्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा नाही, तू मैत्री निभवू शकत नाही हे मला माहीत आहे. रेवाने अथर्व विरोधात जे काही पुरावे गोळा केलेले असतात ते तिने एका फाईलमध्ये लावलेले असतात. ती फाईल ती रमाला देते. रमा ते पुरावे बघून थक्क होते. ती रेवाला सांगते की तू इथून पुढे अशा बदल्याच्या भावना ठेवू नको, नाहीतर पुढील आयुष्य हे वाया जाईल. त्यावर रेवा म्हणते की मी माझ्या मनाची राणी आहे, कसं वागायचं हे मी ठरवणार. इथून पुढे आपली दुश्मनीच असणार आणि मी सर्व मुकादमांना बर्बाद करणारच असे म्हणत ती तेथून निघून जाते. तर अक्षय रमाशी भांडण्याकरता पुढे जाणार तेव्हा अथर्व म्हणतो इथे तमाशा नको, घरी जाऊन तू बोल. तेव्हा अक्षय तेथून निघून जाताच अथर्व मनात विचार करतो, रेवा तर घराबाहेर गेली, आता रमाची बारी आहे. अक्षय आणि अथर्व दोघे जण घरी येतात. तेव्हा अथर्व अक्षयला सर्व घरच्यांसमोर रमा रेवाला भेटायला गेली होती ही गोष्ट उघड करणारच, तेवढ्यात पोलीस घरी येतात. पोलीस आलेले पाहून लगेचच शशिकांत पोलिसांना विचारू लागतो की माझा मला मारणारा मारेकरी पकडला आहे का? त्यावर पोलीस म्हणतात की नाही, इथे मी दुसऱ्या कारणाकरता आलेलो आहे. मी बरेच दिवस झालं एका गुन्हेगाराला शोधत होतो, तो मला सापडला आहे असे बोलता सगळ्यांना काही समजत नाही. पोलीस अथर्वजवळ जातात आणि त्याची कॉलर पकडतात.
हा तोच ठग आहे जो घरोघरी जाऊन त्या लोकांमधलाच एक होतो आणि त्यांची प्रॉपर्टी हडपतो आणि तेथून पळून जातो. त्यावरती अथर्व स्वतःची बाजू मांडतो आणि तो पोलिसांना सांगतो की हे सर्व खोटं आहे, त्या रमानेच माझ्या विरोधात खोटे पुरावे सादर केलेले आहे. अक्षय तू सांग, मी तुझा मित्र आहे ना? त्यावरती पोलीस अथर्वच्या सनसनीत एक कानाखाली मारून देतात आणि अक्षयला विचारू लागतात की हा तुमचा मित्र आहे का? त्यावर अक्षय म्हणतो की माझी तोंड ओळख होती आणि महिनाभरापूर्वीच आमची मैत्री झालेली आहे. त्यावर पोलीस अथर्वचं खरं रूप घरच्यातील सर्वांना सांगू लागतात. घरातील सर्वांचाच या गोष्टीवर विश्वास बसत नाही. तर अथर्व देखील बाजू मांडत असतो की मी कसा खरा आहे. पोलीस सांगू लागतात की हा अथर्व बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या नावाने जाऊन ओळख करून देतो आणि त्यांच्यापैकीच एक होऊन सर्व प्रॉपर्टी हडपून तो तेथून पळून जातो. बरेच दिवस झालं मी याचा शोध घेत होतो. ते दिवस हा डोळ्यासमोर होता, आता हाती लागलेला आहे. रमा मॅडमनीच मला इथे पाठवलेलं आहे. घरातील सगळेजण अथर्वची बाजू घेत असतात, पण अथर्वचं खरं रूप पोलिसांनी सर्वांसमोर उघड केलेलं असतं आणि हे फक्त शक्य झालेलं असतं ते रमामुळे. पोलीस अथर्वचं खरं रूप सर्वांसमोर उघड करतात. हा सर्वांचीच लोकांची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून तेथून पळून जातो ही गोष्ट आता उघड झालेली असते. अक्षयला देखील समजतं की रमाच खरी होती. तर येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की शशिकांतवरती सुद्धा हल्ला या अथर्वनीच केलेला आहे हे माहीत होता सीमा अथर्वच्या कानाखाली मारते आणि त्याला याचा जाब विचारते. आता रागाच्या भरात अथर्व देखील सीमाचा हात पकडतो तसा अक्षयचा राग अनावर होतो आणि तो अथर्वला मारायला सुरुवात करतो. आता मात्र अथर्वच्या चेहऱ्याचा खरा मुखवटा समोर आलेला असतो आणि अथर्व सगळ्यांसमवेत सांगू लागतो की मी तुम्हा सर्वांना बर्बाद केल्याशिवाय गप्प बसणार नाही, तुम्हा एकेकाला मी रस्त्यावरती आणेलच. त्यावरती अक्षय म्हणतो की तुझ्यापेक्षा ती रेवा बरी, रमा बोलत होती तेच खरं आहे. अथर्वला सुद्धा हे ऐकून धक्काच बसतो. आता अथर्वने प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर केलेली आहे ही गोष्ट जेव्हा उघड होईल तेव्हा काय होईल?